नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. संभाजीराव झेंडे कुणाला घेऊन बुडणार? 202 पुरंदर हवेली मतदारसंघाची निवडणूक शेवटच्या टप्प्यात पोहोचली आहे. माजी मंत्री विजयबापू शिवतारे, विद्यमान आमदार संजयजी जगताप व माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे हे या निवडणुकीतील प्रमुख तीन स्पर्धक आहेत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना व रिपाईने विजयबापू शिवतारे यांना पाठिंबा दिला आहे. त्यांना महायुतीचे उमेदवार म्हणून घोषित केले आहे. महायुतीतीलच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाने संभाजीराव झेंडे यांना उमेदवारी देऊन निवडणुकीतील रंगत वाढवली आहे. महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसचे संजयजी जगताप यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गंमत म्हणजे माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी शरद पवार यांचा हात सोडून अजितदादा पवार यांचे घड्याळ बांधल्याने मोठे राजकीय नाट्य रंगले आहे. तुतारीवर लढण्याची तयारी व संघटना बांधून संभाजीराव झेंडे यांनी मोठी तयारी केली होती, परंतु त्यांनी शरद पवार यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांच्या पक्षाला रामराम केला. खरं तर संभाजीराव झेंडे यांचे वडील सदाअण्णा झेंडे हे शरद पवार यांचे खंदे व कट्टर समर्थक होते. त्यामुळे शरद पवार साहेबांनी त्यांना जिल्हा परिषदेचे अध्यक्ष केले होते. संभाजीराव झेंडे यांना प्रशासकीय सेवेत घेतले व वेळोवेळी त्यांचे समर्थन करून क्रीम पोस्ट दिल्या. हे सगळं असतानाही एकाच रात्रीत संभाजीराव झेंडे यांनी शरद पवारांचा विश्वासघात करून पक्ष बदलला. शरद पवारांशी पंगा घेणे अनेक राष्ट्रीय व राज्य पातळीवरच्या नेत्यांना महागात पडले आहे. शरद पवार हे वस्ताद आहेत, कसलेले तेल लावलेले पैलवान आहेत. त्यांनाच धोका देण्याचे धाडस संभाजीराव झेंडे यांनी केले आहे. गद्दारांना धडा शिकवण्यात शरद पवार माहीर आहेत, हे लोकसभा निवडणुकीत सिद्ध झाले आहे.
संभाजीराव झेंडे विधानसभा निवडणुकीत तिसऱ्या स्थानावर आहेत. त्यामुळे मुख्य लढत आमदार संजय जगताप व माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांच्यातच होत आहे. आमदार संजय जगताप व माजी मंत्री विजयबापू शिवतारे हे दोघेही पट्टीचे पोहणारे आहेत. त्यांना अनेक निवडणुकांचा अनुभव आहे. तर संभाजीराव झेंडे यांनी आयुष्यभर नोकरी केली, ही त्यांची पहिलीच निवडणूक आहे. प्रशासन व राजकारण यामध्ये जमीन आसमानचे अंतर आहे. संभाजीराव झेंडे यांनी ग्रामपंचायत व जिल्हा परिषद निवडणुकीत भाग घेतला, परंतु या दोन्हीही निवडणुकीत त्यांना मोठ्या अपयशाला, पराभवाला सामोरे जावे लागले. संभाजीराव झेंडे हे या निवडणुकीत पडणार हे निश्चित, ते बुडणार हे निश्चित, परंतु ते कोणाला घेऊन बुडणार हे 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. प्रत्येक गावात संभाजीराव झेंडे काही मते खाणार हे मात्र निश्चित. संभाजीराव झेंडे एक खांबी तंबू आहेत. तेलाच्या घाण्याला झोपलेल्या, झापडे लावलेल्या बैलासारखी संभाजीराव झेंडे यांची अवस्था झाली आहे. समोर बघून चालणाऱ्या संभाजीरावांना आजूबाजूला काय चालले हे समजतच नाही. वयोमानामुळे त्यांना कार्यकर्त्यांची नावे पटकन लक्षात येत नाहीत. त्याचे विरोधकांनी चांगलेच भांडवल केले आहे, परंतु संभाजीरावांचा निवडणूक लढवण्याचा आत्मविश्वास व धडपड कौतुकास्पद आहे. उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी दाखवलेल्या चलाखीने सर्वांचे डोळे उघडले आहेत. प्रत्येक बूथपर्यंत तांत्रिक यंत्रणा त्यांनी व्यवस्थित तयार केली आहे. त्यामुळे प्रत्येक बूथवर संभाजीराव झेंडेंचे अस्तित्व जाणवणार आहे. प्रत्येक बूथवर संभाजीराव झेंडेंचे अस्तित्व जाणवणार आहे. त्यामुळे प्रत्येक गावात ते किती मते धनुष्यबाणाची खातात व किती मते पंजाची खातात यावर शिवतारे जगतापांचे भवितव्य अवलंबून आहे.
संभाजीराव झेंडेंचे बुडणे निश्चित आहे. ते कोणाला घेऊन बुडतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, डोळे लागले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आशीर्वाद माजी मंत्री विजय बाप्पू शिवतारे यांना लाभले आहेत. शरदचंद्रजी पवार साहेब व खासदार सुप्रियाताई सुळे यांचे खंबीर साथ आमदार संजय जगताप यांना लाभले आहे. परंतु संभाजीराव झेंडे यांची उरळी व फुरसुंगीतील सभा रद्द करून अजितदादांनी पहिला मोठा धक्का संभाजीराव झेंडे यांना दिला आहे. त्यामुळे संभाजीराव झेंडे हेच पुरंदर हवेतील किंगमेकर ठरणार यात कोणती शंका नाही. धन्यवाद.